पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल CSMT लोकलमधील महिलांच्या डब्यात प्रवेश करून 18 वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थिनीला धावत्या लोकलमधून खाली फेकल्याचा धक्कादायक प्रकार 18 डिसेंबर रोजी समोर आला. श्वेता असे या विद्यार्थिनीचे नाव असून रेल्वे पोलिसांनी शेख अख्तर नवाज या आरोपीला अटक केली. रेल्वेतून बाहेर फेकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. श्वेता तिच्या मैत्रिणीसह खारघर येथील महाविद्यालयात जाण्यासाठी निघाली. पनवेल स्थानकावरून त्यांनी पनवेल CSMT local पकडली. त्या दोघीही महिलांच्या डब्यात चढल्या. यावेळी आरोपी शेख अख्तर हा महिलांच्या डब्यात शिरला. त्याला इतर महिलांनी डब्यातून खाली उतरण्यास सांगितले असता त्याला राग आला आणि त्याने डब्याच्या दरवाजाजवळ उभ्या असलेल्या श्वेताला चालत्या ट्रेनमधून खाली ढकलले. श्वेता ट्रेनमधून खाली पडली. यावेळी प्रवाशांनी रेल्वे हेल्पलाईन क्रमांकावर याची माहिती दिली. हा प्रकार प्रवाशांनी मोबाईलमध्ये कैद केला. यावेळी रेल्वेतील प्रवाशांनी आरोपीला चोप दिला. लोकल खांदेश्वर स्थानकात आल्यानंतर पोलिसांनी शेखला ताब्यात घेऊन अटक केली. यातील जखमी श्वेतावर उपचार सुरू आहेत.